puri तळून घेते. मस्त puri फुगली. नमस्कार मंडळी, मी बनवत आहे दह्यापासून श्रीखंड. तर प्रत्येक सणाक आपण श्रीखंड बाहेरून आणतो, कधीतरी आपणाक पण वाटतं तसाच घरात श्रीखंड बनवायचा, तर त्यासाठी बनवू योग ह्या. तर ह्या मी दूध घेऊन इलय, ह्या माझा 2 लिटर दूध असा. तर ह्या दूध मी तापवलंय, 10-15 मिनटं दूध तापवायचा, जास्त तापवायचा ना दूध. आणि त्याच्यानंतर दूध कोमट करायचा, एखाद्या पसरट भांड्यात दही लावायचा, घोळवून अगदी दही लावायचा संपूर्ण. आणि पसरट भांड्यात कोमट दूध, कोमट म्हणजे आपण जेवढा बोट घालतो त्या बोट भाजणार नाही इथपर्यंत कोमट दूध करून दही लावायचा. रात्री रात्री दही लावायचा आणि आपण सकाळी श्रीखंड करून घ्यायचा. तर ह्या माझा आता दही लागलेला असा, तर ह्या दह्याचा मी आता श्रीखंड करतले. त्यासाठी मी एक पातेलीवर चाळण घेतलं आणि त्या चाळणीवर पातळ कापड घालतलं. पातेली खाली त्याच्यावर मी चाळण ठेवलंय आणि त्याच्यावरती पातळ असो कपडो घालायचो. आणि आम्ही दही घेतलंय. असा या घट्ट त्याचो एक मोटलो बांधून ठेवायचो आपण.
मी असं ह्यो एक त्याची मोटली बांधून घेतलं तर ही आता अशी ह्याच्यावर जड काहीतरी वजन ठेवून त्याचो चक्को बना होयो. त्या पाणी सगळं ह्याच्यातला नितळान ह्या चाळणीतून ह्या पातेलीत जाऊ होया आणि त्याचो एक चक्को बना होयो. असा मी ह्या वजन ठेवून करतोय. त्यासाठी मी ह्यो जड पाट्याचो एक वरवंटो ठेवतो ह्याच्यावरती, म्हणजे ह्याच्यातला पाणी नितळान जाऊ दे. मी असा 1 तासासाठी ठेवलं तर ह्याच्यातला सगळा पाणी नितळा आणि तो एक चक्को बना होयो. त्या मी ठेवून देते आता. मी मगाशी दही पडक्यात घालून बांधून ठेवलेलं आहे, तर आता मी आता सोडून बघतोय 2 तासानंतर. 1-1.5 तासात होता, पण ह्या मी जास्त वेळ ठेवलंय. बघा, हे आता ह्याचो चक्को बनलो मस्तपैकी. मी असा ह्या भांडा घेतलाय काचेचा, त्याच्यावर मी ही बारीक चाळण ठेवतलय आणि ह्याच्यात मी आता ह्यो चक्को काढून घेतलाय. पूर्ण ह्याच्यातला पाणी गळान गेला आणि ह्यो असो चक्को तयार झालो. मी 1 लिटर दुधाचा दही लावलेलं तर माका ह्यो इतको चक्को मिळालो. आणि त्याच्यातला ह्या पाणी वाया घालवायचा नाही, ह्याची ताकाची कढी बनवूक येता. मी ह्याची ताकाची कढी करतलय. हे बाजूक ठेवतोय आणि मी ह्यो चक्को ह्या चाळणीत घेतलंय, खाली ह्या एक बाऊल घेतलंय, त्याच्यात आता मी ह्यो झारून घेतोय.
असा चाळणीवर असा श्रीखंड चमच्यान झारून घेतला की मऊसूद असा श्रीखंड खालच्या भांड्यात पडताला. बघा, ह्यो असो खाली पडतलो बघा. वेलची ही कुटून घेते. मी आता साखर टाकते. माका जितकी साखर होई तितकी ही पिठी साखर मी टाकतलय. आपण असा घरात बनवला का आपणाक होया काय गोड तितक्या आपणाक करूक मिळता. बाजारचा आणला का त्यांचा ता गोड असता, त्या प्रमाणातच ता आपणाक खावचा लागता. अशात आता अशी साखर घालायची आणि फेटायचा. आपण स्वतःच्या घरात आपण केलेला आणि बाजाराचा आणून खाल्लेला त्याच्यात कितीतरी फरक असता. मी आता ही वेलची टाकून घेते याच्यात. मी याच्यात आता kaju बदाम घालून घेतोय. kaju बदाम पिस्ते. ह्या असा श्रीखंड बनल्यानंतर आपण 1 तासासाठी फ्रीजमध्ये सेट करून ठेवायचा.
अशी इतकी जाड puri लाटायची, एकदम पातळ नाही, खूप जाड नाही. श्रीखंड बनवलं, त्याच्याबरोबर ही puri तळून घेते. मस्त puri फुगली. असे puri फुगाक होये बरे. असे puri फुगलेले मस्त लागतात. हॉटेलासारखे हे puri दिसततय मस्त, लागततय खाऊक खुसखुशीत बरे. मी पीठ मळताना दाखवूक ना, परत कधीतरी पीठ मळताना दाखवेन त्याच्यात काय काय वापरतात का. अशी एक एक puri काढून घ्यायची, कारण हे लाटून घेतलेले puri असत. अशी बरी puri फुगली का ती परतायची. मी बनवलंय आज shrikhand puri. ही shrikhand puri घरात बनवूक किती मजा असता. आपण रोज सणांका बाहेरून घेऊन येतो श्रीखंड, तर आपण एक दिवशी असा घरात बनवायचा श्रीखंड. त्या श्रीखंडाची खरीच मजा असता. घरातली पण आनंदान खातात आणि आपणाक पण केलेल्याचो आनंद जाता आणि त्या व्यवस्थित आणि आपणाक होया तेवढा गोड खाऊ मिळता. तर तुम्ही पण आता येत्या सणाक असा श्रीखंड बनवा, puri करा, तुमच्या घरातल्यांका खाऊक घाला. आणि ह्यो माझो vedio आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.